D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जामखेड तालुक्यातील नान्नज रोडवरील I T I जवळ मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात जामखेड येथील भारत घागरे यांचा डॉक्टरांच्या प्रयत्नानंतर मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी शारदा घागरे जामखेड तसेच संजय गुळवे शेळगाव तालुका परंडा जिल्हा धाराशिव गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती शरद चव्हाण व तेजस मोहोळकर यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना दूरध्वनीवरून दिली. माहिती मिळताच कोठारी यांनी स्वतःची रुग्णवाहिका घेऊन महेंद्र श्रीसागर यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने जखमींना दवाखान्यात दाखल केले, परंतु भारत घागरे यांना जबर मार लागल्याने डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले, परंतु डॉक्टरांना यश आले नाही. तसेच भारत घागरे यांच्या पत्नी शारदा घागरे यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. तसेच समोरील गाडीवरील संजय गुळवे यांचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने गाडी कंट्रोल न झाल्यामुळे घागरे यांच्या समोरच्या वाहनावर आदळली आणि हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. या अपघाताची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना दिली असून पुढील तपास प्रवीण इंगळे पोलीस नाईक व सरोदे पोलीस कॉन्स्टेबल करीत आहेत. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी लोक मोठ्या प्रमाणात जमा होतात, मात्र मदत करण्याऐवजी फक्त गर्दी करतात. अशा वेळी अँब्युलन्स चालवणे व जखमींना दवाखान्यात नेणे धोकादायक ठरते. तरी सुद्धा प्राण वाचवणे हेच कर्तव्य मानून मी रुग्णवाहिकेसह धाव घेतो, असे कोठारी यांनी सांगितले आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी मागील अनेक वर्षांपासून अपघातग्रस्तांना तात्काळ मदत पुरवण्यासाठी अविरत झटत आहेत. आजवर हजारो जखमींना त्यांनी वेळेत उपचार मिळवून दिले असून असंख्य जीव वाचवले आहे. त्यांच्या या निस्वार्थ सेवाभावी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. रात्री पंचनामा करून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरी यांनी घागरे यांचे शवविच्छेदन करून दिले असता बाळेवाडी तालुका करमाळा जिल्हा सोलापूर यांच्या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले आहे.
संजय कोठारी सरांचं मला विशेषतः कौतुक करावंसं वाटतं. अनेक पोलीस स्टेशनला आम्ही काम करतो, दोन तीन वर्ष काम करतो, निघून जातो. आठवण तर सर्वांची होती, नाही असं नाही, तालुक्यातल्या खूप साऱ्या जणांची आठवण होती, परंतु thank you बोलण्यासाठी एक फक्त हातावर मोजण्यासारख्याच व्यक्ती असतात, ज्यांचं म्हणजे एक आम्हाला thank you म्हणजे आयुष्यभरासाठी आम्ही त्यांना आठवणीत ठेवतो, आम्ही त्यांना विसरू शकत नाहीत. अशा प्रकारे या ठिकाणी सामाजिक काम करणारे संजय कोठारी सर आहे. कुठेही अपघात झाला, कोणत्याही निरपेक्ष भावनेने ते त्या ठिकाणी हजर असतात. अनेक आम्ही व्यक्तींना रोडने रस्त्याने जाणाऱ्या व्यक्तींना ज्यावेळेस आम्ही मदत मागतो, ती रक्तबंबाळ पेशंट असतं, ते उचलत नाहीत, लोक हँडग्लोव्ज नसतात, परंतु तशा अवस्थेत आम्हाला कोठारी सर जी मदत करतात ते एक शब्दांच्या पलीकडे मदत आहे. काही अनेक घटना तर अशा आहेत की मला किंवा माझ्या बीट हवालदारला समजण्याच्या अगोदर कोठारी सरांना समजतात. कोठारी सरांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. त्यांचा आम्हाला पोलीस दलाला अतिशय मौल्यवान सहकार्य लाभ लाभत आहे. त्यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन मानतो. या ठिकाणी तक्रार.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.